बोला महाराज.
केंद्र सरकारने जो वाहतुकीच्या बाबतीत नवीन नियम लागू केलेला आहे, तर तो प्रत्येक चालकाच्या दृष्टीनं किंवा जे ड्रायव्हिंग व्यवसाय करतात त्यांच्या दृष्टीनं तो एक काळाच कायदा म्हणावा लागेल. कारण त्यामुळे ड्रायव्हरची सुरक्षितता ही समाजाच्या सुरक्षिततेबरोबर तेवढीच महत्त्वाची आहे, कारण ड्रायव्हर हा समाजाचा एक प्रमुख घटक आहे. आणि म्हणून या केंद्र सरकारने जो कायदा केलेला आहे त्या कायद्यानुसार जर एखादा अपघात झाला आणि त्या अपघाताच्या वेळी ड्रायव्हर तिथं थांबता न थांबता जर पळून गेला तर त्याच्यावर 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष कारावासाची शिक्षा आहे. तर या शिक्षेचा विचार केला, आता आम्ही साहेबांना त्याबाबत एक निवेदन दिलं आहे. साहेबांनी त्यांच्या पद्धतीनं असं सांगितलं की बाबा अपघात हा अपघातच असतो, तो काय कोणी जाणून बुजून करत नाही. परंतु मला एक असं वाटतं की हे सांगण्यामागचं कारण किंवा हे सांगणं म्हणजे त्यांच्यातला एक माणूस बोलत होता, परंतु नियमावर बोट ठेवणारा अधिकारी असं बोलत नाही, तिथं तो कायदाच दाखवतो. त्यामुळं हा कायदा म्हणजे ड्रायव्हरच्या स्वातंत्र्यावर, त्याच्या निर्भीडतेवर किंवा त्याच्या बिनधास्तपणावर एक गदा आणणारा कायदा आहे. कुठला ड्रायव्हर हा जाणून बुजून अपघात करत नाही, तो अक्षरशः मेलेल्या कुत्र्यावर किंवा बेंडकोळीवर सुद्धा गाडी घालत नाही, गाडी चालवत नाही. ड्रायव्हर हा कोणी आवडीने या व्यवसायात आलेला नसतो, तर बरेचसे ड्रायव्हर हे भूमिहीन असतात, त्यांना नोकरी नसते किंवा शिकून MA B.Ed किंवा अनेक डिग्र्या घेऊनसुद्धा डोनेशन भरायला पैसे नसण्याअभावी किंवा असण्याअभावी ही लोकं या ठिकाणी येऊन कुठून तरी बँकाकडून, पतसंस्थाकडून सोने गहाण ठेवून कर्ज रूपाने पैशाचं उपलब्ध करून गाड्या खरेदी करून आपला हा गाडी व्यवसाय करत असतात. आणि अशा परिस्थितीत, अशा बिकट परिस्थितीत व्यवसाय करण्यावर जर हा नियम जर लागू झाला तर हा ड्रायव्हरला हा धंदा सोडून देण्याशिवाय आणि शेतात कामाला गेल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तर शासनाने हा निर्णय ताबडतोब ड्रायव्हरचा, सर्व ड्रायव्हरचा विचार करावा आणि हा कायदा मागे घ्यावा असं निवेदन देण्यासाठी आम्ही वैराग पोलीस स्टेशनला या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमचं म्हणणं माननीय साहेबांनी शासन दरबारी मांडण्याचं या ठिकाणी शब्द दिलेला आहे आणि तो शब्द घेऊन आम्ही या ठिकाणी जात आहोत.